दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात ना अंत त्याचा लागो स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणा म्हणून भिक्षा मागत आले रारात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात उद्याचा लागून उद्याचा लागून स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त बगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त हो लागेत ना त्यांचा आले माझ्या गुरुदेव दत्त आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत हो दे भगवंत बघा बघा दे अति आले भजनात श्री आरे भजनात हो त्याचा नांद स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद गुमदो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्रात ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्रात ठेवा ठेवा ध्यानात उद्याचा लागेनांद उद्याचा लागेनांद स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त थँक्यू